टेन्शन बॅग द्यायला करायची लय लेट. कधी म्हणायची नवरोबा, कधी म्हणायची अब्बी. कॉलवरती 24 तास जेवला का बेबी. कुलूप झालतो मी आणि ती माझी चाबी. दोस्त पण म्हणता आता हीच पाहिजे भाभी.
हीच पाहिजे भाभी, फक्त हीच पाहिजे भाभी.
तिच्यासाठी जायचो सेंट मारून नटून. हा म्हणली ती दिव्या अगरबत्ती पेटून. खिशे केले रिकामे शॉपिंग वरती लुटून. नेट संपला अर्ध्या रात्री, तुम्हीच सांगा पैसे आणू तरी कुठून. खोटा का होईना तिचा प्रॉमिस होता पक्का. मॉल जायचं फिरायनंतर शालीमार पट्टा. खेळून गेले मनाशी प्रेमाची केली थट्टा. दुसऱ्या सोबत दिसली बसला मनाला धक्का. गाला तिची गोलमोल, विषय झाला खूप खोल. जिला समजला अप्सरा तीच रंभा फिरवायची सुमडी मध्ये दोन दोन.
तिला दुसला चांगला मुलगा आवडला गोला पण.
बाई.
अरे थांबा थांबा, पोरीचा नान जरा बंद करा. एक दोन नाही भेटील 36 अप्सरा. बॅकवॉटरला जागा नाही, बापू बुलाव डेट करा. पोरी देता धोका म्हणून आणट्या सेट करा. अरे आणट्या सेट कर गण म्हणे आणट्या, समजलं का बाळा?